सध्याच्या पिढीने पाहिलेला सगळ्यात भयानक आजार कोणता, तर साहजिकच सगळ्यांचं उत्तर असेल कोरोना. पण हे खरं नाही, कारण या आजारापेक्षा भयानक आजार आहे तो म्हणजे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया. आता सध्या अशा लक्षणांची वाढ सिन्नर तालुक्यात होत असून शहरात नगर परिषदेच्या वतीने प्रतिबंधात्मक धुराळणी व औषध फवारणी होणे अपेक्षित असताना ती कुठेही होताना दिसत नाही. म्हणूनच प्रभाग क्रमांक 1 मधील नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांनी स्वखर्चाने ही मोहीम आपल्या प्रभागात राबवली आहे. कोरोना जरी भयानक आजार असला तरी तो सगळ्यात भयानक आजार नाही. या आजारापेक्षाही कित्येक जीवघेणे आजार आजवर या जगात, देशात धुमाकूळ घालून गेले. काही आजार अजूनही मृत्यूचे थैमान घालत आहे. असेच आजार म्हणजे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया. हे आजार पावसाळ्यात आपले डोके वर काढत असतात. सध्या सिन्नर शहरात देखील या आजाराच्या लक्षणाचे असंख्य रुग्ण उपचार घेत आहे. परिसरात हा आजार वाढू नये यासाठी नगर परिषद प्रशासनाकडून डास प्रतिबंधक धुराळणी होणे, औषध फवारणी होणे अपेक्षित असताना सिन्नर नगर परिषद प्रशासन ते कुठेही करताना दिसत नाही. म्हणूनच आमदार माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्या समर्थक नगरसेवक यांची बैठक घेऊन आपापल्या प्रभागात स्वखर्चाने धुराळणी व फवारणी करण्याच्या सूचना करताच प्रभाग क्रमांक 1 मधील उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांनी या उपक्रमाची सुरुवात केली असून जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते धुराळणी यंत्राचे पूजन करून या प्रभागात या मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळी इतरही नागरिकांच्या आरोग्याचा विचार करता लवकरात लवकर इतरही प्रभागात ही मोहीम स्वखर्चाने राबवण्यात येणार आहे. यावेळी विविध भागात ही फवारणी करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपल्या सिन्नर शहरामध्ये डेंग्यू, चिकनगुनिया तसेच मलेरिया याचा आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणात शिरकाव झालेला आहे आणि त्याची रोकथाम कुठेतरी व्हावी यासाठी आपल्या सिन्नरचे सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी सर्वच आमच्या नगरसेवकांना आदेश केले की जर नगरपालिका जर यंत्रणा देण्यास कमकुवत असेल तर तुम्ही स्वतः यंत्रणा द्या, परंतु सिन्नरकरांच्या आरोग्याशी कुठेही खेळ होऊ देऊ नका किंवा त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ देऊ नका. म्हणून आज आपल्या आमदार साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आज आपण प्रत्यक्ष फॉगिंग धुराची फवारणीला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी आज त्याचं शुभारंभ करण्यासाठी आपल्या सिन्नरच्या जिल्हा परिषद सदस्या सीमंतनीताई कोकाटे याही आल्या, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि संपूर्ण प्रभागात फॉगिंग करत असताना आजूबाजूच्या प्रभागात फॉगिंग केली जाणार आहे. आणि या निमित्तानं मी एकच सांगतो की जर आपण सिन्नरकरांची काळजी घेतली तरच कुठंतरी चांगले आपल्याला दिवस येणार आहे. अन्यथा आपण बघतोय की पाठीमागं कोरोनाने किती भयान परिस्थिती सिन्नरवर आणली होती, तशी चिकनगुनिया किंवा डेंग्यूने येऊ नये यासाठी आज कुठंतरी हा एक प्रयत्न केलेला आहे. आपल्या शहरातील ज्या साहेबांचे जे काही सर्व सहकारी आहे तेही सगळे आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये फवारणी करणार आहे.
आज प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपल्या सिन्नरचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांच्या संकल्पनेतनं आणि यांच्या सहकार्याने जे आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासनं चिकनगुनिया असेल, मलेरिया असेल, डेंग्यू असेल याच्या फार मोठ्या प्रमाणात साथ चालू आहे. तर हे कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी आज फॉगिंग आणि फॉगिंग सिस्टम इथे आणण्यात आलेली आहे आणि या प्रभागामध्ये सगळीकडे हे वापरण्यात येणार आहे. याचबरोबर आजूबाजूच्या प्रभागांमध्ये सुद्धा याचा आपण वापर करणार आहोत. आपल्याला जरी माहिती आहे का कोविड आपल्या कुठेतरी ताब्यात आणि आटोक्यात आलेला आहे, मात्र आज कोविडची एवढी समस्या नसली तरीही डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरियाचे खूप मोठ्या प्रमाणात पेशंट्स वाढलेले आहे. प्लेटलेट्स कमी होणं, त्याच्यानंतर ताप येणं याचे पेशंट्स खूप मोठ्या प्रमाणात दवाखान्यात आजही ॲडमिट आहेत आणि हे कुठेतरी आटोक्यात यावं यासाठी कोकाटे साहेबांनी सगळ्या नगरसेवकांना आदेश केला की आपण सगळ्यांनी फवारणी करायची आहे. खरं तर हे काम नगरपालिकेचं आहे. नगरपालिकेने प्रत्येक प्रभागात, प्रत्येक सिन्नरच्या कानाकोपऱ्यात हे रोज फवारणी करण्यात यायला हवी, जेणेकरून हे आजार आटोक्यात येईल. मात्र कुठेतरी नगरपालिका कमी पडत असल्या कारणाने आपण नगरसेवकांना स्वतःहून याची काळजी घेऊन आपल्या आपल्या प्रभागामध्ये फवारणी करायला सांगितलेले आहे. लवकरच आपण सगळ्या प्रभागांमध्ये ही फवारणी सुरू करणार आहोत. मी आपल्या सिन्नरचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले यांचे मनापासून आभार मानते आणि यांना पुढील कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा देते. चांगलं कार्य हे सिन्नरमध्ये करत आहेत आणि निश्चितपणे ह्या उपक्रमाने आपली सिन्नरकरांमध्ये जी काही रोगराई पसरलेली आहे निश्चितपणे ती आटोक्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.